पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. आज आपण माझ्या गोठ्यातल्या जनावरांची स्वच्छता, त्याचबरोबर गोठ्यातली साफसफाई ही कशी केली जाते याच्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करणार आहे. तर जनावरांचं दूध बंद झाल्यानंतर हा ग्रुप आहे, म्हणजे ह्या सगळ्या म्हशीच्या रेड्या त्या इथं आणून सोडल्या जातात. उदाहरणार्थ काय की दूध बंद झाल्यानंतर ह्या सगळ्या रेड्या आईचं दूध बंद झाल्यानंतर या बाहेर सोडतो. ह्या जवळजवळ सोळा ते सतरा महिन्यापर्यंत इथं असतात. यांना इथं काय केलेलं आहे, चोवीस तास या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. इथं सो पाण्याची सोय, इथं बॉल हॉल सिस्टम ठेवलेली आहे. त्याचबरोबर ह्या जनावरांना चाऱ्याचं नियोजन सकाळी एकदा पोट भरून आणि संध्याकाळी एकदा पोट भरून अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलं जातं. ह्या कालवडींना त्या आहारामध्ये खनिज मिश्रणाची पावडर ही दिली जाते. सगळ्यात महत्त्वाचा विषय, वर्षातून दोन किंवा तीन वेळेला इथं घटसर्प असू देत, फरे असू देत, त्याचबरोबर लाळ्या खुरकत आजाराची लस असू देत, त्या सगळं हे लसीकरण इथं केलं जातं. त्याचबरोबर यांच्याकडे बारीक असं लक्ष पण दिलं जातं. उदाहरणार्थ त्यांच्या अंगावरची जी काय लव असते, जे केस असतात, ते वर्षातून आम्ही दोन वेळेला त्यांचं काढून घेतो. त्यामुळं काय होतं, त्वचा चांगली राहते आणि दिसायला देखणं. कारण ह्या सगळ्या रेड्या जर बघितल्या तर ह्या रेड्या अतिशय देखण्या आणि कमी वयात फार मोठे वजन झालेल्या अशा क्वालिटीच्या दिसून येतात. आणि त्यांची स्वच्छता पण बघा, कारण मी वेगवेगळे तुम्हाला विषय दाखवत असतो की जनावर बसल्यानंतर की तुमचा गैरसमज होतो की गोठा घाणेरडा आहे किंवा गोठा घाण आहे. अजिबात पशुपालक मित्रांनो असं अजिबात नसतं. प्रत्येक वेळेला प्रत्येक विभागातलं दिवसातून दोन वेळेला शेण हे काढलं जातं. आता मी सांगतो तुम्हाला, आता याच्यातलं कसं कसं ही माझी शेणाची ट्रॉली आहे. दिवसभरामध्ये माझ्या ह्या शंभर जनावरांच्या मध्ये एक चापून म्हणजे एक टाप लावून एक ट्रॉली होते. रोज मला जवळजवळ यातून बत्तीसशे रुपयाच्या दरम्यान मला त्याचा रेट मिळतो. इथं सगळ्या कामगारांनी शेण इथं टाकायचं आणि हे माळावरती नेऊन वतायचं, हे एक नियोजन असतं. आता ह्या सगळ्या ज्या म्हशीच्या रेड्या आहेत ह्या जन्माला आलेल्यापासून फक्त ते आईचं दूध पिऊपर्यंतच त्यांच्या पाठीमागं होतं. त्यानंतर टोटल यांच्या गळ्यात दोरी नाही, व्यसन नाही, मुरकी नाही, कंडा नाही आणि अतिशय म्हणजे आपलं मन सोक्त ही जनावर असे फिरत असतात. त्या सगळ्या जनावरांना खाण्यासाठी हिरवा चारा, सुका चारा म्हणजे आम्ही टी एम आर देत असतो. आता हा टी एम आर दिवसातून दोन वेळेला देतो पोट भरून. तिथं आम्ही असं वजन वगैरे अजिबात ठेवत नाही. त्याचबरोबर या मुख्य जनावराला इथं चोवीस तास पाण्याची सोय करतो. हे बघा इथं अशा पद्धतीचे इथं बॉल वॉल सिस्टम केलेले आहे आणि ह्या पद्धतीने याला पाणी आठवड्यातनं एकदा दोन वेळेला याचा चुना लावला जातो ह्याला. त्याचबरोबर इकडे बघितलं तर ह्या मुक्त ह्या गोठ्यामध्ये एका जनावराला दोनशे स्क्वेअर फीट जागा दिली जाते, म्हणजे त्यांना स्पेस दिला जातो ह्याला फिरण्यासाठी. अंग घासण्यासाठी नैसर्गिकच इथं झाड आलेलं आहे. हे जनावर ह्याला अंग घासून घेतं.
पशुपालक मित्रांनो, काय होतं, ह्या मुक्या जनावरांना खूप चांगलं मनसोक्त या ठिकाणी फिरता येतं. त्याचबरोबर आता हे बघितलं, हा वळू सुद्धा त्याच्यामध्ये सोडलेला आहे. दोन दाताचा हरियाणातनं मी जवळजवळ सव्वा लाख रुपयाला खरेदी करून हा वळू सुद्धा आणलेला आहे. ह्या वळून जवळजवळ चार कालवडी आमच्यातल्या माझाला आलेल्या शोधून त्याचं त्यानंच नॅचरली जवळजवळ चार कालवडी त्यानं गाभ घालवल्या आहेत. आजच मला वाटतंय एक दोन तीन कालवडी ह्यातल्या गाभण लागल्या. गोट्याचं सुद्धा दुधाचं संकलन आता करणं चालू आहे. मुक्त गोठ्यात जनावरं कशी जातात किंवा काय जातात याच्याबद्दलही तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करतो. सकाळी आणि संध्याकाळी साडेतीनच्या दरम्यान ही जनावरं आत घेतली जातात. दिवसभर त्यांचं शरीर तापलेलं असतं आणि घाण सुद्धा झालेलं असतं. संध्याकाळचं दूध ताजं मिळावं, स्वच्छ मिळावं, त्यात काळी कचरा काय नको, यासाठी आम्ही काय केलंय, हा पॅसेज केलाय. यामध्ये काय केलंय, या दोन्हीतलं साडेतीन फुटाचं अंतर ठेवलंय, पाच फुटाच्या भिंती केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये सर्व्हिसिंग सेंटर केलेलं आहे. आणि इथून काय होतं, जनावर पाच पाच जनावर एक एक मिनिट एक एक मिनिट ठेवलं जातं आणि अशा पद्धतीनं पंधरा मिनिटांमध्ये टोटल गोठा आमचा स्वच्छ निघतो आणि ती जनावर एकदम स्वच्छ होतात, एकदम क्लीन होतात. आणि हे सगळं वेस्टेज पाणी आम्ही शेताला सोडलेलं आहे, जेणेकरून रासायनिक खताचा वापर कमी होतो आणि सांडपाण्याचा व्यवस्थित अशी विल्हेवाट होते. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येकाला वाटतं की गोठा स्वच्छ नसतो किंवा काय नसतो. दादांनो, हे सगळं जे काय जनावरांच्या पायातले जे काय घाण असते किंवा शेण असतं दिवसभर पडलेलं, हे सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा अशा पद्धतीने हे सगळं स्वच्छ केलं जातं. हा सगळा कॉन्क्रीटचा विषय आहे आणि रब केलेला आहे कॉन्क्रीट, त्यामुळं टोटल ह्या गोठ्यामधलं शेण सगळं उचलून त्या ट्रॉलीमध्ये टाकलं जातं. आणि ज्या म्हशी गाभण आहेत म्हणजे व्यायला झालेल्या आहेत त्यांना बफे सिस्टम असे चारा दिला जातो. मन सोकतं, कारण प्रत्येक म्हशीची तब्येत बघितली, प्रत्येक म्हशीकडे बघितलं तर ही तर आम्ही दोन अडीच महिने तर धुवत नाही, पण ह्या जनावरांची परिस्थिती जर बघितली एकदम तर इतकं स्ट्रॉंग आहे की ह्या म्हशीच्या अंगावरचे केस सुद्धा, सगळ्या म्हशींच्या अंगावरचे केस काढलेले वर्षातून आम्ही दोन वेळेला काढतो. आणि ह्या जनावराला व्यायाम चांगला मिळतो, चोवीस तास पाण्याची सोय आणि या सगळ्या गोष्टी त्याला प्रॉपर मिळतात. यामध्ये काय होतं, ह्या जनावर हे निरोगी राहतं आणि वय झाकून जातं. आता मी तुम्हाला दाखवणार आहे, आता ही पुढची जी म्हैस आहे, ही पलीकडची भुरी, दोन हजार चौदाला दुसऱ्या वेताची आम्ही आणली होती. आता दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस मध्ये दहा वर्ष झाली. प्रत्येक वर्षाला मी म्हणतो दहा वर्षामध्ये नऊ डिलिव्हरी आणि अगोदरच्या दोन म्हणजे अकराव्या वेताची आहे आणि ती बाराव्या वेताला ही गाभण आहे आणि सकाळी सहा आणि संध्याकाळी सहा बारा लिटर दूध देते. म्हणजे समजून घ्यायचं, ह्या मुक्त गोठ्यामुळं बारा चौदा वेतापर्यंत जनावरांचं वेत होऊ शकतं. म्हणजे इतकं चांगलं काम ह्या मुक्त गोठ्यामुळे होऊ शकतं. ताज्या ताज्या व्यालेल्या आणि एकदम हाय यील्डच्या म्हणजे चौदा पंधरा अठरा लिटर दूध देणाऱ्या त्या पलीकडच्या चार पाच म्हशी त्याच्यामध्ये टाकतो. हे असे प्रत्येकाचे कप्पे केलेले आहेत आणि एकदम गोठा स्वच्छ केलेला आहे. असं अजिबात कोणी समजू नका की तुमचा गोठ्यात असं होईल किंवा घाण असते, असं काही म्हणू नका. आमच्या गोठ्यात कसं असतं, कमेंट करणाऱ्याला तो गोठा बघायला येत नाही, त्यामुळे तो काही कमेंट करत असतो. अशा गोष्टी करू नका. आता या सगळ्या मिल्किंग करून या म्हशी आलेल्या आहेत. आता या टोटल सगळ्या मिल्किंग करून म्हशी आलेल्या आहेत.
हा, त्या सगळ्या म्हशी या संध्याकाळच्या वेळेत आता दूध काढून यांचं सगळ्यांचं दूध झालंय. आता धार काढल्यानंतर या म्हशी आम्ही जवळजवळ दोन तास या ठिकाणी बसू देत नाही, कारण त्या म्हशीला गाईला काय मस्टरी होऊ नये त्यासाठी त्या चाऱ्यामध्ये आम्ही त्यांना गुंतवून ठेवतो. आता आलं आलं की त्या पहिला दूध पाण्यासाठी जाणार, कुणाला पाणी पाहिजे त्यांनी पाणी पिणार आणि कुणाला खायचं त्यांनी खाणार. तर अशा पद्धतीनं ह्या दूध काढल्यानंतर बाहेर म्हणजे म्हशीला सुद्धा सक्सेस आहे मुक्त गोठा. प्रत्येकानं म्हशीसाठी मुक्त गोठा हा केला गेला पाहिजे. मुक्त गोठ्याचे फायदे खूप आहेत. आता म्हशीमध्ये जर काम केलं, आता सगळ्यात महत्वाचं काय, तुम्ही युनिटनं काम करा. समजा एक पंधरा म्हशीचा जर गोठा केला आणि मुक्त गोठा जर केला म्हणजे त्याच्यामध्ये नऊ दहा दुधाची राहतील आणि चार ते पाच भाकड राहतील. त्याचबरोबर हे चोवीस तास पाण्याची अशी सोय आणि मिल्किंग मशीन जर झालं तर निश्चितपणानं आपल्याला याच्यामध्ये खूप चांगलं यश या ठिकाणी मिळेल. असं मनसोक्त त्याला पाणी पिता आलं पाहिजे. म्हणजे दूध दिल्यानंतर सुद्धा शरीर गरम राहतं, खूप थकवा येतो, विकनेस येतो. शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी झालं की डिहायड्रेशन मध्ये जनावर जातं. तर पाणी हा एक उत्तम यामधला सोर्स आहे. ही मुक्त गोट्याची जादू आहे, कारण बांधून ठेवलेल्या जनावराला मनसोक्त पाणी पिता येत नाही आणि याच्यात बंधनं नाहीत काय, त्यामुळे म्हशीसाठी आणि गाईसाठी मुक्त गोठा आणि ही सोयी असल्या पाहिजेत. आता या ह्या सगळे हा भाकड विभाग आहे. आता ही गाय बघितलं तर आता ही जर गाय सातवं आठवं वेतच्या आठ वेतातच सहज आहे, तर तिचं वय झाकून गेलंय का, तिच्या बरगड्या झाकून गेलेल्या आहेत. मुक्त गोठा आहे. ह्या कालवडी बघितलं तर सगळ्या जवळजवळ ह्या बारा बारा चौदा चौदा महिन्याच्या कालवड आहे. ही काळी कालवड आहे, तिचं तीनशे पंधरा किलो वजन झाले, म्हणजे सव्वा तीनशेच्या दरम्यान गेलेलं आहे. त्याला एकटीला भरवलेलं आहे. ही सगळी दोनशे ऐंशी दोनशे नव्वदच्या दरम्यान आहे. यांना आपण काय करायचं आता, ह्याचं वजन जसं वाढेल त्या पद्धतीने करायचं आहे. आता हे ह्याही गाईचं जवळजवळ नव्वद ते दहावं वेत आहे. ही जर नऊ वेताच्या वरती आहे, दहा वेताच्या आसपास असो असावं, कारण ही गाय आहे पण अजूनही तंदुरुस्त गाय आहे ही. त्यामुळे वय झाकून जातं. प्रत्येकानं नवीन नवीन जे दूध व्यावसायिक आहेत त्यांनी कृपा करून आपण काय करायचं आहे, ह्या मुक्त गोट्यामध्येच काम करायचं आहे. आता ही कालवड आमची घरचीच आहे, पलीकडची कालवड घरचीच आहे, ह्या दोन कालवडी यांच्यातल्याच आहेत आणि त्यांच्या प्रत्येकाच्या आया या तेरा चौदा तेरा चौदा लिटरच्या दरम्यान आहेत. आता ह्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार चोवीस ला ह्या कालवडी आपल्याला जन्माला आलेल्या आहेत. ठराविक कालवडी सायबल क्रॉस आहेत, ठराविक सांगायला झालं तर याच्या आहेत, काही गीर आहेत, म्हणजे अशा आहेत. म्हणजे आमचा गोठा कसं झालं, आता आमचं बाय प्रोडक्ट करतो आम्ही, म्हणजे दुधाला रेट नाही, दुधाचे रेट कमी झालेत म्हणून काय केले आम्ही, थोडंसं खवा बासुंदी वगैरे पनीर असं बनवायला चालू केल्यामुळं आम्ही याच्यामध्ये जिवंत आहे. आता प्रत्येकाच्या कमेंट कशी असते की दुधाच्या दरावरती काय बोलत नाही. आता मी त्याच्यावरती काय बोलायचा, प्रत्येकानं काहीतरी शोधले पाहिजेत. आता आमच्या डोक्यात एकच आहे, नुसतंच आपण शेण काढत बसायचं नाही, तर दुधाचे उपपदार्थ सुद्धा बनवले पाहिजेत आणि कालवडींची पण आपण विक्री केली पाहिजे. वासरू संगोपनामध्ये आपण काम केलं पाहिजे, कारण सगळ्यात जास्त पैसा जो आहे हा दुधापेक्षा कालवडींच्या मध्ये आहे. थोडीशी गुंतवणूक होत जाते, पण माझा विश्वास आहे की ह्या दूध व्यवसायामध्ये वासरांची संख्या सुद्धा या ठिकाणी आपण तयार करून आपण विकली गेली पाहिजे. आता गायीमध्ये सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो की गायीमध्ये आमचं काम कसं चालतं. आमचा मुक्त गोठा आहे, इथं आमच्या सगळ्या गायी मुक्त असतात. गोठा एकदम क्लीन आहे. दिवसातनं दोन वेळेला गोठा धुतला जातो, शेण काढलं जातं दोन वेळेला. आमचा गोठा कुठल्याही घाणेरडा गोठा अजिबात नाही, कारण मी जे व्हिडिओ बनवतो ते बारा एक वाजता बनवतो, त्यामुळे सगळी जनावर शांत आणि शेण टाकून बसलेले असतात. त्यामुळे तुम्हाला ते वाटतं असं काही नसतं दादा, मी व्यावसायिक आहे, काहीतरी काम करून मला ते शोभणार पण नाही आणि मला ते म्हणजे पटणार पण नाही. तर अशा पद्धतीचा हा सगळा मुक्त गोठा आहे. टोटल आमच्याकडे आता जी दूध येणारी पंधरा पैकी अकरा जनावर आहेत, त्यातला सुद्धा आता एक दूध बंद होणार. म्हणजे दररोज दहा गायींची धार काढावी लागते. सकाळी जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी नव्वद लिटरच्या दरम्यान होतं आणि संध्याकाळी ऐंशी ते नव्वद लिटर, म्हणजे सरासरी वर्षाचे सांगायचं झालं तर एकशे ऐंशी लिटरच्या दरम्यान दूध दूध होतं ते. आता त्यातलं पंधरा वीस लिटर सकाळी, पंधरा वीस लिटर संध्याकाळी हे वासरांना जातं आणि बाकीचं हे डेअरीला जातं. आता त्यातलं कधी कधी आम्ही प्रोसेसला पण वापरतो, प्रोसेसिंगला पण. तर अशा पद्धतीचं हे मनसोक्त खाणाऱ्या गायी आणि ज्या गायी खराब होतात ही जुन्या गायी आहेत, म्हणजे नऊ नऊ वेताच्या आहेत, कारण त्यावेळेला मला यातनं ब्रिडिंग करायचं, या गायी सगळ्यात चांगल्या आहेत. आता ही कारवड बघितलीस, ही हिचं सातवं वेत आहे, पण तिथे थान एक गेलेला आहे, त्याला मस्टॅटिस नावाचा आजार तिला झालेला होता. पण तीन सडामधनं सकाळी नऊ ते दहा आणि संध्याकाळी नऊ ते दहा म्हणजे एकोणीस ते वीस लिटर तीन सडामधून देते. याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे सुद्धा जर चांगलं ब्रीड असेल तर ते विकू नका, तीन थानावर असेल तरी पण ठेवा, कारण काय तीन थानाच्या गायी गोठ्यातनं अजिबात कमी करू नका, कारण ते विकाय झालं तर एकदम कमी रेटमध्ये जातात आणि तशी गाय तुम्हाला मिळणार नाही, ते ब्लड लाईन मिळणार नाही. तर ही सातव्या आठव्या वेताची आहे. ही पण आमच्या थोडंसं गीर ह्या जुळ्या आहेत, या ह्या जुळ्या आहेत. मला वाटते मागचे व्हिडिओ काढून बघितले तर बरेचसे व्हिडिओ याच्यामध्ये ह्या सायवाल म्हणजे याच्यातला आम्ही सायवाल क्रॉस केलेलं होतं. दूध जबरदस्त आहे, नऊ नऊ अठरा एकोणीस लिटर दूध येतं. ह्यात चांगलं पाच झिरो आहे आणि एस एन एफ जवळजवळ नऊ एक नऊ दोन आहे. हे गीर पण आमचं एकाच्या गोट्यावरचं मला चांगलं पिल्लू बघायला मिळालं म्हणून आणलं, हे पण डिलिव्हरी चांगली झाली, यानं कालवड दिली, खूप चांगलं काम आहे. आता याच्यामध्ये बघितलं तर हे सगळे हे मिल्किंग पार्लर केलेले आहे, साध्या पद्धतीचे आहे. गेट उघडलं की या ठिकाणी ऐंशी लिटर दूध मिळतं, संध्याकाळचं गेट उघडलं ऐंशी नव्वद लिटर दूध मिळतं, म्हणजे दीडशे ते पावणे दोनशे लिटर दूध याच्यामध्ये मिळतं. दोन केनं माझी इथं भरून तयार आहेत. मिल्किंग मशीन डी लेवल कंपनीचं मशीन मी जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष या ठिकाणी वापरतो, कारण कंपनी सुद्धा ब्रँड आहे आणि मशीन चांगला आहे, काही मेंटेनन्स येत नाही त्याला. आणि एकंदरीत बघितलं तर हे दूध व्यवसायाचं माझं सगळं हे नियोजन आहे. तर दादानो, ह्या अशाच नियोजन जर तुमचं करायचं असेल, तुम्हाला या दूध व्यवसायामध्ये उभं राहायचं असेल, तुम्हाला पक्क मार्गदर्शन तुम्हाला जर पाहिजे असेल तर काही माहीत नसताना या दुधाच्या व्यवसायामध्ये येऊ नका. माहिती घेण्यासाठी आमच्या इकडे दोन दिवसाचं निवासी प्रशिक्षण असतं. त्याचबरोबर जर दुधाचे उपपदार्थ करणार असाल तर तीन दिवसाचं प्रशिक्षण असतं. आणि तुम्हाला यायचंच नसेल तर प्ले स्टोअरमध्ये जावा, डेअरी क्लब नावाचे ॲप डाउनलोड करून घ्या आणि विषय आम्ही खूप चांगले चांगले ठेवलेले आहेत, ते तुम्ही कोर्सेस बघू शकता. नसेल तर ऑनलाईन महिन्यातून एकदा चार दिवसाचं ऑनलाईनचं प्रशिक्षण असतं, दर महिन्याला असतं, तुम्ही ते पण जॉईन करू शकता. दादांनो, गोठा बांधून द्यायचं सुद्धा आपण या ठिकाणी मी काम करतो. गोठा बांधायचा असेल तर तुम्हाला मी कारागीर देतो, सगळं गोठ्यातलं व्यवस्थापन करायचं असेल तर देतो. दुधाला रेट परवडत नाही, धंदा परवडत नाही, त्याच्या टिप्स पाहिजे असेल तर तुम्हाला इकडे प्रशिक्षणासाठी यावं लागेल. पण दुधाचा धंदा शंभर टक्के दूध व्यवसाय परवडतो. फक्त आपल्याला काहीतरी त्याच्यामध्ये बारकावे शोधावे लागतात आणि उत्पादन खर्च कमी करावा लागतो, अशाच गोष्टी आहेत. तर चला तर पशुपालक मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.